जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरतीची अपडेट मी तुम्हाला देत आलेलो आहे. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड हरवले असतील किंवा अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म सबमिट केल्यानंतर जो फॉर्म भेटतो नेट कॅफेमधून जो जाऊन तुम्ही फॉर्म भरला असशीला किंवा तुम्ही स्वतः मोबाईलवर फॉर्म भरला असशीला, परंतु अनेक विद्यार्थ्यांची समस्या आहे की माझा फॉर्म नाही आहे, माझं ॲडमिट कार्ड हरवलेलं आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांचं मनात अशी शंका आहे, माझा आधार कार्डवर नाव मिस्टेक आहे किंवा पॅन कार्डवर नाव मिस्टेक आहे किंवा 10वी बोर्ड सर्टिफिकेटवर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे. याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की बाबा नेमकं कोणत्या पद्धतीने तुमची कागदपत्र चेक होतील आणि तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आता सुरुवातीला मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तुमचं शारीरिक फिटनेस सर्टिफिकेट जे तुम्हाला लागणार आहे ते सर्टिफिकेट तुम्ही कुठून आणायचं आहे मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं. त्याचबरोबर आज जे सांगणार आहे ते महत्त्वाचं आहे की बाबा तुमचं ॲडमिट कार्ड किंवा तुमचं फॉर्म भरती वेळेचं जर तुमच्याकडे फॉर्म नाही तर ती लिंक ओपन झालेली आहे. सर्वांना आनंदाची बातमी आहे, सर्व विद्यार्थ्यांनी की कोणाकडे जर अजून फॉर्म नसेल तर आता त्या लिंकवर जाऊन ओपन करून तुम्ही त्या ठिकाणी तुमचा पासवर्ड आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दोन्ही टाकून तुम्ही त्या ठिकाणी तुमची ती फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचा ॲडमिट कार्डही डाउनलोड करून घेऊ शकता. जर जुना ॲडमिट कार्ड नसेल तर त्या ठिकाणी ॲडमिट कार्ड डाउनलोड आता तरी काय अजून प्रोसेस नाही आहे, परंतु तुमचं फॉर्म जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचं 10वीचं मार्कशीटवर तुमचं जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुमचं 12वीचं मार्कशीट त्या ठिकाणी सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं समजा आधार कार्डवर नाव मिस्टेक असेल, समजा एका विद्यार्थ्याचं नावामध्ये एक स्पेलिंग मिस्टेक आहे आणि आधार कार्डवर, आणि तुमचं जर 10वी बोर्ड सर्टिफिकेट बरोबर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड घेऊन जाणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक ॲफिडेविट करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जवळ ठेवा. आता तरी मागणार नाही. आता इंडियन आर्मीमध्ये कसं एक ॲफिडेविट असतं, 100 रुपयाचा स्टॅम्प असतो, तो लिहून घेऊन जाणं, तिथं त्या ठिकाणी वकिलाचं फॉर्म असतो, वकिलाकडे जाऊन त्याचा सही शिक्का घेतला की ते ग्राह्य धरलं जातं. परंतु या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट असल्या कारणाने त्या ठिकाणी तुम्ही एक फॉर्म भरतेवेळी जी स्पेलिंग टाकला होता, म्हणजे जे पत्ता टाकला होता, जे फोन नंबर टाकला होता, त्याचबरोबर तुमची जन्म डेट टाकला होता, त्याचबरोबर तुमची वडिलांची नाव, तुमच्या आईचं नाव हे सगळं व्यवस्थित असेल तर काही हरकत नाही मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कागदपत्रामधनं बाहेर काढलं जाणार नाही. परंतु कोणतं ना कोणतं जर कागदपत्र तुमच्याकडे कमी असेल त्याला ऑप्शन दुसरं काय एक ओरिजिनल कोणतं ना कोणतं त्या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही खरोखरच ते विद्यार्थी आहात किंवा खरोखर तुमच्या हातून चुकून स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे तर ती स्पेलिंग मिस्टेक तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकतात. त्या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याला असं काढलं जाणार नाही किंवा तुम्ही जो विचार करता त्या विचाराप्रमाणे काही होणार नाही. अनेक विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहे की 54+ सगळे विद्यार्थी घेतलेले आहेत आणि नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, याचं एक कारण लय मोठं आहे, मी पुढं सांगेनच, परंतु आता त्या 54+ वर किंवा नॉर्मलायझेशन बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आता सध्या फिजिकलची तयारी चालू आहे, तर फिजिकल व्यवस्थित करा. आता अमरावतीचं 20 तारखेपासून चालू होईलच, ते तुम्हाला पण समजेल, मला पण समजेल आणि काही थोडी माहिती मिळाली बाकीच्या जिल्ह्यांची किंवा सगळ्यात महत्त्वाचं आहे तो ठाणे आणि नागपूर या जिल्ह्याची काही माहिती मिळालीच तर मी तुम्हाला त्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळं माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.